नमस्कार, मी अनिल जाधव, तुम्ही बघताय आपला Agrowon. सरकारनं सोयाबीनसाठी महत्त्वाचे दोन निर्णय मागच्या काही दिवसांमध्ये घेतले. पहिला निर्णय म्हणजे हमीभावानं सोयाबीनची खरेदी जाहीर केली आणि दुसरा निर्णय म्हणजे खाद्यतेल आयात शुल्कामध्ये वीस टक्क्यांची वाढ केली. या दोन निर्णयामुळं खुल्या बाजारामध्ये सोयाबीनचा भाव चारशे रुपयांनी वाढला आहे, पण अजूनही सोयाबीनचा भाव हमीभावापेक्षा कमीच आहे. आता त्यातल्या त्यात पुढच्या महिन्यापासून आपलं नवीन सोयाबीन बाजारात येईल, म्हणजेच आवकेचा दबाव वाढणार आहे. मग या काळामध्ये खुल्या बाजारात सोयाबीनचा भाव हमीभावाच्या दरम्यान पोहोचेल का? आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आपल्या शेतकऱ्यांना सोयाबीनसाठी किमान सहा हजार रुपये भाव पाहिजे, पण खुल्या बाजारामध्ये सोयाबीन पाच हजार रुपयांचा जरी टप्पा पार करेल का, हाच आज आपला चर्चेचा विषय आहे. आधी सुरुवातीला सरकारनं दोन महत्त्वाचे जे निर्णय घेतले त्याचा थोडक्यात आढावा घेऊयात. आता तुम्हाला माहिती आहे की सरकारनं हमीभावानं खरेदी जाहीर केली आहे. सरकारनं मध्य प्रदेश, महाराष्ट्र, कर्नाटक आणि तेलंगणा या चार राज्यांमध्ये खरेदी जाहीर केली. अशाही बातम्या आल्या की सरकार एकूण उत्पादनाच्या चाळीस टक्के सोयाबीन खरेदी करणार आहे आणि सरकारनं हा निर्णय जाहीर केल्यानंतर सोयाबीनच्या भावामध्ये सुरुवातीच्या टप्प्यात चांगली सुधारणा झाली होती, म्हणजे दोनशे रुपयापर्यंत सुधारणा झाली होती. पण बातम्यांमध्ये सांगितल्याप्रमाणे जर सरकारनं चाळीस टक्के माल खरेदी केला किंवा मोठ्या प्रमाणात सोयाबीनची खरेदी केली की जी चाळीस टक्के सांगितली जाते, तर खुल्या बाजाराला निश्चितच आधार मिळेल. म्हणजे सरकारची खरेदी सुरू झाल्यानंतर जास्तीत जास्त माल सरकारकडे जाईल, कारण सरकार चाळीस टक्के खरेदी करणार आहे. पण सरकारनं जर खरेदी केल्यानंतर पेमेंट वेळेत दिलं, म्हणजे आठ ते पंधरा दिवसांमध्ये दिलं, तर सरकारला जास्तीत जास्त सोयाबीन मिळू शकतं. पण जर सरकारनं नेहमीप्रमाणे, म्हणजे आपल्याला माहिती आहे की महिना, दीड महिना, दोन महिने एवढा वेळ सरकार खरेदी केल्यानंतर पैसे देण्यासाठी लावत असतं. सरकार जर हे धोरण राहिलं तर शेतकरी हमीभावापेक्षा खुला बाजारामध्ये तीनशे रुपयांपर्यंत जरी भाव कमी असले तरी खुल्या बाजारामध्ये जास्त माल देतील, कारण शेतकऱ्यांना सोयाबीन विकल्यानंतर रब्बीच्या पेरणीची तजवीज करावी लागते, त्यासाठी शेतकऱ्यांना पैसे हवे असतात. त्यामुळं जर सरकारनं पेमेंटचं धोरण जर बदललं, म्हणजे आठ किंवा पंधरा दिवसांमध्ये पेमेंट केलं तर जास्तीत जास्त माल शेतकरी सरकारला विकतील. आता दुसरा महत्त्वाचा निर्णय तो म्हणजे खाद्यतेल आयात शुल्कामध्ये वाढ. यामुळे आपल्या देशातील खाद्यतेलाच्या दरामध्ये निश्चितच सुधारणा झाली, याचा थेट आधार आपल्या सोयाबीनला मिळाला आहे. त्यामुळं या पुढच्या काळामध्ये सरकारने हे धोरण कायम ठेवलं तर सोयाबीनच्या बाजाराला कायमस्वरूपी आधार राहू शकतो. आता आणखीन महत्त्वाचं कारण म्हणजे म्हणजेच आपल्या सोयाबीनला आधार मिळण्याचं आणखीन एक कारण आहे, ते म्हणजे गेल्या वर्षीचा शिल्लक स्टॉक. आता आपल्याला माहिती आहे की जेव्हा दोन हजार तेवीस चोवीसचा हंगाम सुरू झाला होता तेव्हा आधीच्या वर्षाचा म्हणजेच दोन हजार बावीस तेवीसचा शिल्लक स्टॉक म्हणजे शिल्लक सोयाबीन हे जवळपास चोवीस लाख टन होतं. पण गेल्या वर्षभरामध्ये सोयाबीनला मागणी चांगली होती, भाव कमी झाल्यानंतर सोयाबीनला उठाव वाढला होता, निर्यात देखील चांगले झाले, त्यामुळं सोयाबीनचं गाळप हे चांगलं झालं होतं. त्यामुळं शिल्लक सोयाबीनचं प्रमाण यंदा कमी असणार आहे. म्हणजेच सप्टेंबर महिन्यामध्ये जो गाळप झालं आणि गाळप झाल्यानंतर जे सोयाबीन शिल्लक आहे ते कमी प्रमाणात आहे. नव्या हंगामामध्ये म्हणजेच ऑक्टोबर दोन हजार चोवीसपासून जो आपला नवीन हंगाम सुरू होणार आहे त्या हंगामामध्ये गेल्या वर्षीचा म्हणजेच गेल्या ऑक्टोबर ते सप्टेंबर चालू महिन्याच्या शेवटपर्यंतचा जो शिल्लक स्टॉक असेल तो केवळ अकरा लाख टन असेल असं सध्या सांगितलं जात आहे. सोपानं देखील असा अंदाज व्यक्त केला आहे. थोडक्यात काय तर शिल्लक स्टॉक जो आहे तर तो गेल्या वर्षाच्या तुलनेमध्ये निम्म्यापेक्षा देखील कमी असणार आहे. त्यामुळं नवीन हंगामामध्ये जो काही सोयाबीनचा पुरवठा असेल त्या पुरवठा जास्त प्रमाणात वाढणार नाही, ही एक जमेची बाजू आहे. आणखीन दुसरं महत्त्वाचं म्हणजे की आंतरराष्ट्रीय बाजारामध्ये सध्या सोयाबीनचा भाव हा दबावामध्ये आहे. आता यू एस डी एनं देखील जागतिक बाजारामध्ये किंवा जागतिक पातळीवर सोयाबीनचं उत्पादन वाढेल असा अंदाज दिला. आता जागतिक पातळीवर सोयाबीनचं उत्पादन वाढेल म्हटल्यावर सोयाबीन बाजारावरती दबाव आलेला आहे. तुम्हाला माहिती आहे की सोयाबीनचा बाजार गेल्या चार वर्षातील निचंकी पातळीवर आहे आंतरराष्ट्रीय बाजारात, आणि आपल्या देशामध्ये मागच्या महिन्यापर्यंत जे सोयाबीनचे भाव होते ते गेल्या दहा वर्षातील निचंकी पातळीवर होते. आता आपले भाव काहीसे सुधारले, परंतु आंतरराष्ट्रीय बाजार अपेक्षेप्रमाणे सुधारला नाही. आज जरी आपण बघितलं की आंतरराष्ट्रीय बाजारामध्ये सोयाबीनचा भाव हा दहा डॉलरच्या आसपास आहे. आता आंतरराष्ट्रीय बाजाराचा जर हा दबाव राहिला, म्हणजे आंतरराष्ट्रीय बाजारात सोयाबीन जर दबावात राहिलं तर त्याचा फटका आपल्याला सोयाबीन निर्यातीसाठी बसू शकतो. आता आपल्याला माहिती आहे की आपलं सोयाबीन हे नॉन जी एम असतं, पण जर आंतरराष्ट्रीय बाजारामध्ये जी एम सोयाबीनचे भाव खूपच कमी असतील तर आयातदार देश या सोयाबीनची खरेदी करतील, कारण त्यांना ते स्वस्त मिळणार असेल आणि याचा फटका आपल्या सोयाबीन निर्यातीला बसू शकतो. आता तुम्हाला कदाचित हे माहिती असेल की आपल्या देशामध्ये जेवढं सोयाबीनचं उत्पादन होतं त्यापैकी किमान पंधरा लाख टनांपेक्षा जास्त निर्यात होणं आवश्यक असतं, कारण तेवढा आपल्याकडे जास्त स्टॉक असतो. तेवढी निर्यात होण्यासाठी आंतरराष्ट्रीय बाजारामध्ये तसे दर असावे लागतात. म्हणजेच आयातदार देशांना आपलं सोयाबीन हे आयातीला परवडेल. त्यांना जर दुसरा पर्याय उपलब्ध असतील, जी एम सोयाबीन जर स्वस्त उपलब्ध होत असतील तर आयातदार देश जी एम सोयाबीन घेतील आणि याचा फटका आपल्या निर्यातीला बसू शकतो. एकूणच काय तर पुढच्या काळामध्ये आपल्याला आंतरराष्ट्रीय बाजारावर देखील लक्ष ठेवून चालावं लागेल. आणि शेवटचा आणि सगळ्यात महत्त्वाचा घटक म्हणजे आपल्या देशात नेमकं उत्पादन किती होणार आहे. आता आपल्याला माहिती आहे की आत्तापर्यंत देशात सोयाबीनची पेरणी मोठ्या प्रमाणात वाढलेली दिसते. मग गेल्या वर्षी जवळपास एकशे तेवीस लाख हेक्टरवर पेरणी झाली होती, ती पेरणी यंदा एकशे पंचवीस लाख हेक्टरवर पोहोचलेली आहे. आता सध्या तरी पिकाची परिस्थिती आपल्याला चांगली दिसत असली तरी अनेक भागांमध्ये सध्या उत्पादकतेचा प्रश्न पुढे येतोय. काही भागांमध्ये सोयाबीनला शेंगा लागण्याचं प्रमाण कमी आहे, काही भागांमध्ये सततच्या पावसामुळं सोयाबीन पिकावर परिणाम झाला आहे, त्यामुळे उत्पादकता यंदा कमी राहण्याचा अंदाज सध्या तरी व्यक्त केला जातोय. परंतु जेव्हा प्रत्यक्ष काढणी चालू होईल आणि जेव्हा शेतकऱ्यांच्या हातामध्ये सोयाबीन येईल तेव्हा नेमकं उत्पादन किती राहतं, उत्पादकता किती मिळाली हे स्पष्ट होईल. परंतु यामध्ये आणखीन एक महत्त्वाचा घटक आहे, तो म्हणजे पावसानं होणारं नुकसान. आता आपल्याला माहिती आहे की ज्या वर्षी चांगला पावसाळा असतो, पावसाचं प्रमाण जास्त असतं, त्या काळामध्ये किंवा त्या वर्षामध्ये आपल्याला सोयाबीन पिकाचं नुकसान वाढलेलं दिसून येतं. म्हणजे ज्या वर्षी पावसाचं प्रमाण चांगलं आहे त्या वर्षामध्ये पावसानं सोयाबीनचं नुकसान केलेलं आहे. हा आपला मागच्या चार पाच वर्षाचा अनुभव आहे. यंदाही असंच काहीसं होण्याचं एक अंदाज आहे, कारण यंदा परतीचा पाऊस आपल्या राज्यामध्ये किंवा देशामध्ये चांगला राहण्याची शक्यता आहे असा अंदाज हवामान विभागानं दिलेलाच आहे. कारण सप्टेंबर महिन्यामध्ये सरासरीपेक्षा जास्त पाऊस राहील असा अंदाज यापूर्वीच दिलेला आहे. आता ऑक्टोबरमध्ये चांगल्या पावसाचे संकेत मिळत आहेत, परंतु त्याविषयीचा अंदाज हवामान विभाग पुढच्या काही दिवसांमध्ये देईलच.
थोडक्यात काय तर परतीच्या पावसानं जर आपल्या सोयाबीन पिकाचं नुकसान झालं तर उत्पादकतेला फटका बसू शकतो. मग जर हे उत-, नुकसान जास्त असेल तर निश्चितच देशामध्ये उत्पादन कमी होईल आणि सोयाबीन भावाला आधार मिळू शकतो. एकूणच काय तर सध्या सरकारने जे काही हमीभावानं खरेदी आणि खाद्यतेल आयात शुल्कामध्ये वाढ केली आहे याचा आधार म्हणजेच आपल्या खुल्या बाजारातले भाव हमीभावापेक्षा जास्त होण्यासाठी इतर घटकांचा देखील आधार लागेल. त्यासाठी सरकारची जास्त खरेदी, त्यानंतर उत्पादन किती येतं हा एक महत्त्वाचा घटक असणारच आहे. आता या पुढच्या काळामध्ये सोयाबीन बाजार आणि सोयाबीनच्या उत्पादकतेविषयी ज्या काही घडामोडी घडतील त्याची माहिती आम्ही तुमच्यापर्यंत पोहोचतच राहू. आपण रोज सायंकाळी आठ वाजता मार्केट इंटेलिजन्सच्या सेगमेंटमधून शेतीमालाचा बाजारभाव, सरकारची धोरणं याचा आढावा घेत असतो. त्यासाठी आपल्या ॲग्रोवनच्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत पोहोचवण्यासाठी लाईक आणि शेअर करायला विसरू नका.